हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. मूकं करोतु वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिः यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्. यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुन्वन्ति देवैः स्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगा ध्यानावस्थितगतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकापुरे पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र तया आठविता महापुण्यरासे नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरासी. तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपं सदालंकृतं साधु संन्यासयोगं मुखे यस्य वेदांत शास्त्रार्थनीतिं नमो नारायण गिरे ब्रह्मा स्वरूपं. विठाला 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 विठाला. रामकृष्ण हरी. आपली 12वा अध्याय, नित्याची प्रवचन सेवा आणि 12वा अध्यायात 13वा श्लोक आपण काल घेतला. द्वेष्टा सर्वभूतानां मैत्रे करुणेव च निर्ममः निरंकार समदुःख सुखक्षमी. आज आपण या ठिकाणी जो श्लोक घेणार आहोत तो श्लोक संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चयः मय्यार्पित मनोबुद्धी यो मद्भक्त समे प्रियः.
हा पुरुष जो आहे, हा जो भक्त आहे, हा ज्ञानी भक्त, या ज्ञानी भक्ताची लक्षणं या ठिकाणी आपल्याला भगवंत सांगत आहेत. भगवंत अर्जुनाला सांगतात की बाबा, हा ज्ञानी भक्त संतुष्ट सतम योगी यतात्मा दृढ निश्चया मय्यार्पित मनोबुद्धी यो मद भक्त समे प्रिया. असा भक्त मला प्रिय असतो की जो सतत, सदा, सदा असा शब्द आहे, सदा म्हणजे सतत, काय आहे, संतुष्ट आहे. जिवंत राहण्यासाठी आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या मिळाल्या तरी ठीक आणि नाही मिळाल्या तरी ठीक, तरी सतत तो शांत चित्त राहणारा, न मिळो खावया न वाढो संतान, परिहा नारायण कृपा करो. तो असा खायला नाही मिळालं, ज्या गरजा आहेत त्या नाही पूर्ण झाल्या तरी चालेल, थंडी ऊन वारा सर्व सहन करून जोपर्यंत शरीरामध्ये जीव आत्मा आहे तोपर्यंत त्या भगवंताचं नामस्मरण करणं आणि संतुष्ट राहणं, आपला कर्मयोग करणं आणि संतुष्ट राहणं. त्या कर्मयोगामध्ये काही मिळो न मिळो, जेवढं मिळालं त्याच्यात तो संतुष्ट असतो. अजून मिळायला पाहिजे, अजून मिळायला पाहिजे. ती कथा आहे ना शिवाची, की एक गरीब मनुष्य होता आणि त्याला काही मिळालं नाही, आज दिवसभरामध्ये काहीच नाही मिळालं, जेवायलाही मिळालं नाही. त्याने पुष्कळ लोकांना बघितलं, कोणी काही दिलंही नाही त्याला, उपाशी. आणि मग तो जंगलातून जात असताना, फिरत असताना मोठ्याने रडायला लागला, कोणी मला काही दिलं नाही, मला खूप भूक लागलेली आहे, आता काय करावं, माझ्याजवळ काही राहिलेलं नाही आहे, देवा काय रे असं. म्हणून तो मोठ्या मोठ्याने रडायला लागला. बघा, तर मोठ्याने रडायला लागल्यानंतर त्या जंगलात शिव आणि पार्वती हे दोघं जण आकाशातून नंदीबैलावरती बसून त्या विमानात बसून ते चाललेले होते. आणि खाली जंगलात हा रडत मोठ्या मोठ्याने ओक्साबोक्शी रडत होता, काय करावं आता, काय मिळालं नाही मला, काय करावं, कोणी काही देत नाही देवा. ते शब्द त्याचे जे आहे ते पार्वतीच्या कानावरती गेले. आणि पार्वती म्हणाली, कोण रडतोय बघा जंगलामध्ये खाली. शिवाला म्हणाली, बघा तुम्हाला ऐकायला येतं का? हो म्हणे, मला ऐकायला येतं. आता तो जो विश्वाचा चालक आहे तोची विश्वंभर विश्वाचा आधार, जो विश्वाचा आधार आहे, जो विश्वाला चालवणार आहे, तो सगळ्या जीवाच्या अंतःकरणातलं त्याला समजतं तुमच्या मनात काय विचार चालू आहे. शिव म्हणाले मला ऐकायला आलं. मग म्हणाले चला ना, त्या कोण रडतंय त्याचा निदान दुःख आपण दूर करू, देवाने तर दूर केलं पाहिजे की नाही, चला त्याला काहीतरी देऊ. शिव म्हणाले बघ तू म्हणते त्याला काहीतरी देऊ, पण त्याच्या नशिबात नाही. कोण म्हणाल? शिव म्हणाले पार्वतीला, कशाला उगाच खटाटोप करते उगाच. नाही नाही म्हणे, जायलाच पाहिजे आपण, काहीतरी द्यायलाच पाहिजे, तुम्ही तर सर्व विश्वाचे चालक आहात, मग द्या त्याला काय. अगं म्हणे त्याच्या नशिबातच काही नाही, मग देऊन तर बघा म्हणे, तुम्ही तुमच्या मनाने अगोदरच म्हणायला लागले त्याच्या नशिबात नाही, द्या चला. उतरले दोघंही खाली. तो जिथे रडत होते तिथे गेल्यानंतर म्हणाले, बाबा काय तुला काय झालंय? त्याने समोर बघितले, त्याने हात जोडले, देवच प्रसन्न झाले, आता काय प्रश्न आहे. ठीक आहे. आणि मग मला काहीतरी द्यावं म्हणायला, आता दिवसभर मागितलं मला कोणीच काही दिलं नाही, आज उपवास घडला म्हणे मला, तुम्ही तरी काहीतरी द्या म्हणे. आता आमच्याजवळ द्यायला खायला तुझं काय म्हणाले, तू काहीतरी माग दुसरं धन संपत्ती नाही म्हणे, द्या भाऊ काहीतरी पैसे अडके काहीतरी द्या. आणि अज्ञानी होतं, त्याला काही कळत नव्हतं एवढं. पण देव म्हणाले हे बघ देतो म्हणाले, घे. आणि देवाने असं ओंजळ केली, ते ओंजळभर सोन्याच्या मुद्रा घे म्हणाले. आता या कशात घेतो? त्याचं धोतर होतं, पण ते धोतर जुनं झालेलं, विरलेलं होतं, विटकं होतं.
द्या म्हणाले, याच्या टाका. त्याने अशा धोतराची जोळी केली, त्याने टाका. देवाने टाकल्या. आता एवढं सुवर्ण मुद्रा म्हणजे काय थोडं झालं का हो? त्याची गरिबी नष्ट झाली ना. दिल्या देवाने. देव म्हणाले मी देतो, पण तू संतुष्ट आहेस का? तर म्हणाले मी संतुष्ट, टाका टाका, बस का, आणि अजून द्या. दुसरी ओंजळ टाकली, बस झालं का? त्याचं मन काय भरणं नाही का? आणि मग त्याचं मन म्हणा टाका अजून. देव म्हणाले अरे ते फाटलं धोतर तर ते सगळे खाली जर पडले ना तर माती होईल, खाली पडू देऊ नको. नाही पडणार म्हणाले, तुम्ही टाका. त्यांनी डबल केलं. देव टाकत राहिले. टाकता टाकता ती झोळी भरली अगदी पूर्ण. पूर्ण भरल्यानंतर मग आता तर म्हणावं का नाही, संतुष्ट राहावं का नाही, त्याने शांत राहावं का नाही, बस झालं आता हे तर खूप झालंय आता. तरी तो म्हणाला नाही नाही देवा अजून एक टाका. ठीक आहे. देव म्हणाले अरे अजून एक टाकली तर ते खाली वजन जास्त झालंय, तुलाही पेलवत नाही, ते धोतर फाटून जाईल. नाही नाही म्हणे टाकाच एक. देवाने एक ओंजळ टाकली. टाकल्याबरोबर खालून जे धोतराला रेग पडली, धोतर जे फाटलं सगळ्या मोहरा जमिनीत. आणि मग बघायला अरे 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 काय झालं, एक मोहर त्याच्या हाती लागली नाही. मग म्हणाले देवा आता आता काय करावं? मग देव म्हणाले मी तुला सांगितलं होतं की जास्त अपेक्षा करू नको, थोडक्यात संतुष्ट राहा. जे देवाने जे दिलं ना त्याच्यात संतुष्ट राहा बाबा. पण तू नाही द्या अजून द्या अजून. त्या पोस्टाच्या पेटीसारखं तोंड उघडच, किती पत्र टाका त्याच्यात ते घेतच राहतं घेतच राहतं. व्हॉट्सअपला कितीही मॅसेज टाकलं ते घेतच राहतं, चालूच राहतं. आहे की नाही? अपेक्षा संपतच नाही. अरे थोडक्यात संतुष्ट राहा असं मी तुला सांगितलं म्हणाले, तू ऐकलं नाहीस. देव म्हणाले आता नाही मिळणार, आता तुझ्या नशिबात. पार्वतीला म्हणाले बघ मी तुला म्हटलं होतं नाही, याच्या नशिबात नाहीये, हा संतुष्ट नाहीये, म्हणून संतुष्ट राहा. जे मिळेल भगवंताने आपल्याला जन्माला दिलेलं आहे, आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला जे काही गोष्ट मिळेल त्यामध्ये आपण संतुष्ट राहा, आपण चांगलं कर्म करा. चांगल्या कर्माचं फळ आपल्याला चांगलंच मिळणार आहे, वाईट नाही. चांगल्या कर्माचं फळ चांगलंच मिळतं. आपलं संचित निर्माण करा. धन संपत्ती जे काही भगवंताने दिलेली आहे त्याची अपेक्षा नाही करायची आपण, खाण्याची अपेक्षा करायची नाही. दुसऱ्याविषयी चांगले विचार करा. आपलं चांगलं झालं दुसऱ्याचंही चांगलं हो, त्याचंही चांगलं हो विचार, पण आपलं स्वतःच चांगलं झालं पाहिजे, दुसऱ्याचं नाही. असंतुष्ट, तो असंतुष्ट म्हटलं जातं त्याला. म्हणून जे आहे त्याच्या समाधानाने जर मनुष्य राहिला तर तो जीवनामध्ये यशस्वी होतो. संतुष्ट सतम योगी, हा जो योगी आहे, हा जो पुरुष आहे, या पुरुषाची लक्षणं सांगितली की तो भक्त जो आहे तो ज्ञानी आहे आणि ज्ञानी भक्त संतुष्ट असतो सतत. त्याला जेवढं एका दिवशी बघा, आपल्याला सुद्धा आपलं एवढं ऐश्वर आहे, एवढे धनसंपत्ती आपल्याकडं असते, जवळ घरदार जो जमीन जुमला सगळं असतं, पण एका दिवशी आपल्याला एक कामानिमित्त आपल्याला जेवायला सुद्धा मिळत नाही, फुरसत मिळत नाही. काय बा आज सकाळपासून काय नाही होतं, हे कामातच माझा वेळ गेला, नाही मिळत. मिळतं का? कधी कधी एक दिवसभर आपल्याला जेवण मिळत नाही. एक करोडोपती होता मुंबईमध्ये, 3 मजली इमारत त्याची, आणि खालच्या मजल्यावर सगळं स्वयंपाक पाणी सगळं करायचे, सगळं जेवणाचं वगैरे सगळं खालच्या मजल्यावर असतं. घरचे बाहेर गेलेले होते सगळे आणि सगळं तयार करून ठेवलेलं होतं, पण इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला की पाणी कोंडलं गेलं आणि त्या खालच्या मजल्यावर सगळं पाणी साचलं. हा गेला वरच्या मजल्यावर, वरच्या मजल्यावर जाऊन राहिला. त्या पावसामुळं इंटरनेट कनेक्शन वगैरे सगळे बंद पडले, लाईट बंद पडली बंगल्यातली, कोणाला संपर्क करता येईना, कोणाला सांगता येईना. आणि संपर्क न करता आल्यामुळं त्याला कुठल्याच प्रकारची मदत मिळेना. तो वरच्या मजल्यावर बसून राहिला. बरं, वरच्या मजल्यावर काय नव्हतं, सगळं फर्निचर होतं, झोपायची साधनं होती, सगळं होतं, पैशाचे पुडके भरलेले होते वरच्या मजल्यावर, लाखो रुपये पडलेले होते. पण जेवण 2 दिवस त्याला जेवण नव्हतं. 2 दिवस तो तसाच बसलेला होता. आणि मग ज्यावेळेस इंटरनेट चालू झालं आणि मग संपर्क त्याने साधला, मग ड्रोनने त्याला तिसऱ्या दिवशी भाकरी आली.
आणि मग पाणी ओसरलं गेलं सर्व, त्याला संपर्क करता आला. म्हणजे सगळं असून सुद्धा आपल्याला कधी कधी अन्न मिळत नाही, खायला नाही मिळत. तो आपल्या प्रारब्धाचा भाग झाला. म्हणून आपण नेहमी संतुष्ट असलं पाहिजे. आपल्याला किती धन असावं, आपल्याला किती संपत्ती असावी, किती जरी असली तरी त्याच्यामध्ये आपल्याला संतुष्ट असावं. आणि त्याच्यातून आपण दुसऱ्याला दान पण केलं पाहिजे, अन्नदान पण केलं पाहिजे. अन्नात भवती भूतानी पर्जन्यात अन्न संभव. हा पाऊस पडला म्हणजे अन्न निर्माण होतं आणि अन्नामध्ये हे जीव जंतू मानव सर्व जगला जातो. दानात दान हे सगळ्यात श्रेष्ठ जर असेल तर अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. अन्नाला महत्व आहे, पण ते अन्नही किती खावं याच्यात सुद्धा संतुष्ट असलं पाहिजे. संतुष्ट हा जो योगी आहे नेहमी संतुष्ट आहे. त्याला खायला नाही मिळालं तरी चालेल, त्याचं घरदार वाढलं नाही वाढलं तरी त्याला त्याचं काहीच नाही. तो म्हणतो भगवंताची कृपा जी आहे, परिहा नारायण कृपा करो. भगवंताने कृपा जर माझ्यावर केली ना, खूप चांगलं आहे, कृपा केली पाहिजे. म्हणून त्याची बुद्धी स्थिर झालेली असते, बुद्धी अस्थिर नसते. क्षणात इकडे, क्षणात तिकडे, क्षणात तिकडे, क्षणात दुसरा विचार. एक 2, 3, 5 मिनिटामध्ये आपल्या मनात किती विचार येऊन जातात. पण तो स्थिर भगवंताच्या ठिकाणी असतो, त्याच्या मनात दुसरे विचारच येत नाही, नाही का? भगवंताच स्वरूपामध्ये त्याचं मन विलीन झालेलं असतं, त्याचं चित्त त्याच्या पायावरती असतं. आणि जो कर्मयोग भगवंताने दिलेला आहे त्याला, तो कर्मयोग सतत करत असतो, दिलेलं काम चोखपणे बजावत असतो. म्हणून भगवंत म्हणतात की सततम म्हणजे सतत, सदोदित तो शांत चित्त असणारा, मनाला केव्हाही विक्षिप्त होऊ न देणारा, मनाच्या प्रत्येक स्वाभाविक वृत्तीचा निरोध करणारा, किंवा शरीर इंद्रिय संघाचे नियमन करणारा, आत्मतत्वाविषयी ज्याचा निश्चय अतिशय दृढ झाला आहे, जो माझ्या ठिकाणी आपले मन व बुद्धी यांना स्थिर करून राहिला आहे, असा जो माझा भक्त आहे, त्या भक्तामध्ये हे सर्व गुण आहेत आणि तो भक्त मला प्रिय आहे, असं भगवंत या ठिकाणी अर्जुनाला उपदेश करत आहेत. आता माऊलींनी याच्यावरती काय ओव्या केलेल्या आहेत, त्या ओव्या आपण उद्याला घेणार आहोत. आज शाळेतील मुलं आली होती आणि त्यांना माहिती देवाविषयी द्यायची होती, म्हणून जरा आपला अगोदर एक अर्धा पाऊण तास त्याच्यामध्ये गेला आणि आता 10-20 मिनटं काय प्रवचन आपलं झालं ते या ठिकाणी आपण आपली सेवा आजची पूर्ण करू. उद्याच्या सेवेमध्ये माऊलींनी ज्या ओव्या याच्यावरती केल्या त्या ओव्यांचं विश्लेषण आपण घेणार आहोत. विठाला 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 विठाला. आता विश्वात्मके देवे येणे वागे यज्ञ तोषावे, तोषोणी मद द्यावे पसाय दानहे. जे खळांची व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांची, दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सुरे पाहो, जो जेवांची लतो ते लावो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळे ईश्वरनिष्ठांचे मांदियाळे, अनवरत भूमंडळे भेटतो दयाभूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलिले जे अर्णव पियुषांचे.